नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, 100 वर्ष निरोगी आयुष्य जगायचं आहे. जगायचं असेल तर मित्रांनो पहिला तुम्ही जे जीवनाचं घड्याळ जे तुम्ही सेट केलेलं आहे ते तुम्हाला बदललं पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मित्रांनो जीवनाचं घड्याळ म्हणजे काय आणि आम्ही ते कधी सेट केलं की ते सेट केलेलं जे घड्याळ आहे ते आपल्याला बदलायला लागणार आहे किंवा त्याचा टाईम आपल्याला बदलायला लागणार आहे, तर आम्ही ते घड्याळ कधी सेट केलं हे मित्रांनो आपल्याला कधीही लक्षात आलेलं नाही. तर मित्रांनो ते जीवनाचं घड्याळ ते पुन्हा एकदा सेट करण्यासाठी किंवा 100 वर्ष निरोगी आयुष्य जगण्यासाठी मित्रांनो ते घड्याळ आपण पुन्हा एकदा सेट केलं पाहिजे. तर मित्रांनो कशा पद्धतीने सेट केलं पाहिजे, तर तुम्हाला मित्रांनो जर मित्रांनो एक तुम्हाला उदाहरण देतो मित्रांनो, ज्यावेळेला आपण सकाळी लवकर उठून किंवा कुठेतरी कामावर जाणार असतो किंवा इमर्जन्सी काहीतरी असतं आपल्याला, आपण ज्यावेळेला सकाळी लवकर उठायचं असतं त्यावेळेला आपण ते घड्याळ सेट करतो किंवा ते गजर लावतो मित्रांनो. तर मित्रांनो बऱ्याच वेळा असं होतं की मित्रांनो ते गजर वाजायच्या अगोदरच आपल्याला जाग येते मित्रांनो. तर ते कसं होतं, तर ते असं होतं पण मित्रांनो की ते आपण ज्यावेळेला विचार केलेला असतो की मला सकाळी उठून ह्या टायमाला आपल्याला आवरून आपल्याला बाहेर पडायचं आहे, तर त्यावेळेला ते खोल जे विचार असतात आपले सकाळ सकाळ उठायचे, आपल्याला लवकर उठायचं आहे, ते मनामध्ये खोल रुजलेलं असतं मित्रांनो. त्यामुळे घड्याळाचा गजर वाजायच्या अगोदरच आपण उठून तयार झालो असतो मित्रांनो. तर अशाच पद्धतीनं आपण जीवनाचं घड्याळ पण सेट केलं असतो मित्रांनो. तर ते जीवनाचं घड्याळ जे सेट आपण ज्या वेळेला ते जीवनाचं घड्याळाचं गजर लावलेलं असतो ते आपल्याला बदलायला लागणार आहे. जर ते घड्याळाचं जे गजर जर बदलला किंवा ते टाईम जर बदललं तर नक्कीच आपण मित्रांनो 100 वर्ष आयुष्य जगू शकतो मित्रांनो. तर ते घड्याळ कशा पद्धतीने आपण सेट केलेलं आहे हे पहिला आपण जाणून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो बरेच वेळा असं होतं की आपण आपल्या माइंडमध्ये किंवा आपल्या वयाचं घड्याळ सेट केलं असतो की 40 वय लागल्यानंतर की आपल्याला चष्मा लागणार किंवा 50 ते 90 वयापर्यंत आपल्याला आपल्या शरीरामध्ये आजार येणार, की एक घड्याळ आपण माइंड सेट केलेलं असतं की ते आपल्या खोलवरती रुजलं असतं. त्याच पद्धतीने ते घड्याळ काम करत असतं मित्रांनो. ज्यावेळेला तुम्हाला वय वर्ष 40 लागेल त्यावेळेला तुम्हाला 100% म्हणजे चष्मा लागायला असतो मित्रांनो. ज्यावेळेला तुमचं वय 50 ते 90 ह्या 60च्या रेंजमध्ये येईल त्यावेळेला तुम्हाला मित्रांनो शुगर, BP, गुडघेदुखी असा बराच त्रास तुम्हाला सहन करावा लागतो. तर तो कशा पद्धतीने होतो, तर आपणच आपल्या जीवनाचं घड्याळ ते सेट केलं असतं मित्रांनो की मला 40 वय लागल्यानंतर मला चष्मा लागणार किंवा मला वय वर्ष 50 लागल्यानंतर की माझं गुडघं दुखणार, मला शुगर होणार, मला बीपीचा त्रास होणार, मला अमुक होणार तमुक होणार मित्रांनो. अशा पद्धतीने आपण आपल्या जीवनाचं घड्याळ सेट केलं असतो मित्रांनो. तर ते जीवनाचं घड्याळ जे आपण सेट केलं ते बदलायचा टाईम आला मित्रांनो. ज्यावेळी तुम्ही ते जीवनाचं घड्याळ ज्यावेळेस जे टाईम जर बदलणार आहे तर मित्रांनो तर नक्कीच तुमचं आयुष्य हे 100 वर्ष निरोगी आयुष्य तुम्ही जगणार मित्रांनो. तर चला तर मग मित्रांनो कोणत्या गोष्टी ते जीवनाचं घड्याळ आपण जे लावलेलं आहे आता सध्या तर ते कशा पद्धतीने बदलायचं तर आपण एक त्याच्यामध्ये बघणार आहोत मित्रांनो. चला तर मग मित्रांनो पहिला कोणती गोष्ट केली पाहिजे की जीवनाचं घड्याळ आपल्याला सेट करायचं मित्रांनो. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ध्यानधारणा मित्रांनो. ध्यानधारणा म्हणजे काय, मेडिटेशन मित्रांनो. ज्यावेळी तुमचं मन शांत होईल, ज्यावेळेला तुम्ही ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवाल, एक विश्वासानं ज्यावेळेला तुम्ही ते तुमच्या जीवनाचं घड्याळ सेट करणार आहे मित्रांनो, त्यावेळेला ते जे काय तुम्ही टायमिंग सेट केलं आहे ते तुमच्या मनावर उतरणार, ते पॉझिटिव्ह विचारानं तुम्ही ते घड्याळ सेट केलं पाहिजे तरच तुम्हाला मित्रांनो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्यावेळी तुम्ही पॉझिटिव्ह विचार करून ज्यावेळी जीवनाचं घड्याळ तुम्ही सेट करता त्यावेळी ज्या पुढल्या गोष्टी मी ते सांगणार आहे ते तुमच्या जीवनामध्ये काम करणार आहे मित्रांनो. त्यामुळे पॉझिटिव्ह विचारानं ते जीवनाचं घड्याळ सेट केलं पाहिजे. एक जीवनामध्ये आपलं मेडिटेशन कायम असलं पाहिजे, मन शांत एक कायम असलं पाहिजे, एक विश्वासानं ते घड्याळ आपल्याला सेट करायचं मित्रांनो. ही तर मित्रांनो दुसरी गोष्ट कोणती आहे, तर मित्रांनो 40 नंतर मला चष्मा लागणार किंवा 50 ते 60 वयानंतर मी आजारी पडणार, हे जे काय तुमच्यामध्ये निगेटिव्ह विचार आहेत ना ते पहिला तुमच्या बाजूला काढलं पाहिजे की ते तुम्हीच तुमचं घड्याळ लावलं असतं जीवनाचं, जे मगाशी सांगितल्या पद्धतीनं. तर तसं न करता मित्रांनो मला माझं वय 120 वयानंतर मी वृद्ध होणार किंवा 120 वर्ष मी निरोगी आयुष्य जगणार, ज्या अशा पद्धतीने तुम्ही जे घड्याळ सेट करता किंवा जे तुमच्या माइंडमध्ये आहे की 40 नंतर किंवा 50 नंतर मी आजारी पडणार, तर हे पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे किंवा मी अजून निरोगी आयुष्य जगणार अशा पद्धतीनं तुम्ही ते तुमचं जे जीवनाचं घड्याळ ते सेट केलं पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो तिसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो बरेच वेळा असं होतं की 40 नंतर ना बरेच लोकांचे केस पांढरे व्हायला लागतात. ते केस पांढरे झाल्यानंतर मित्रांनो बरेच वेळा आपल्याला समजतं की आपला आता वय होत आलेलं आहे, वय होत चाललं आहे मित्रांनो. तर तसं न करता मित्रांनो ज्यावेळा तुमचे केस पांढरे व्हायला लागतात तर त्याला नॅचरली किंवा आता हेअर डाय वगैरे बाजारामध्ये खूप मिळतात मित्रांनो. तर तुम्ही प्रत्येक वेळी मित्रांनो ज्यावेळा तुमचे पांढरे केस दिसायला लागतात त्यावेळा हेअर डाय करत जा मित्रांनो. नेहमी तरुण दिसण्याचा प्रयत्न करत जा मित्रांनो. तरुणांसारखे कपडे घाला, तरुणांसारखे विचार करा मित्रांनो, तरच तुम्हाला तुमचं वृद्ध काळ तुमच्या जवळ येणार नाही. ज्यावेळा तुमचं माइंड एक ज्यावेळा तुम्ही तुमचे केस जेव्हा पांढरे होत असतात त्यावेळा जर तुम्ही जर ते केस कलप केले किंवा केस काळे किंवा तरुणासारखे जर कपडे घातला तर तुमचे फिलिंग बदलतात. फिलिंग बदलल्यानंतर मी अजून तरुणच आहे असं ज्यावेळा फिलिंग बदलते त्यावेळा तुमचे ते जे काय घड्याळ सेट होतात ते एक पॉझिटिव्हली तुमच्या मनामध्ये जातं मित्रांनो. पॉझिटिव्हली मनामध्ये जाते. तरुणासारखे कपडे घाला, तरुणासारखं बोला, उत्साही राहा नेहमी, तर तुमच्याजवळ म्हातारपण कधीही येणार नाही मित्रांनो. नेहमी तुम्ही पॉझिटिव्हली आणि तरुण दिसणार आहात मित्रांनो. तर मित्रांनो चौथी गोष्ट अशी आहे की मित्रांनो सात्विक आहार, जे काय तुम्ही अन्न खाणार आहे ते नेहमी सात्विक असावं आणि पॉझिटिव्हली असावं मित्रांनो. जे काय तुम्ही पालेभाजी खाणार आहे ते मोजक्याच असू दे, जेवढं शरीराला लागणार आहे तितकंच असू दे मित्रांनो. तर ते ज्यावेळा तुम्ही सात्विक आहार जे पॉझिटिव्हली ज्यावेळा खाल त्यावेळेला मित्रांनो ते पॉझिटिव्हली आपल्या शरीरावरती ते आहार काम करत असतं मित्रांनो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आहारावरती नियंत्रण पाहिजे आणि जे खाणार आहे ते आपल्या शरीराला एक चांगल्या पद्धतीनं ग्रो करणार आहे किंवा चांगल्या पद्धतीने ते आपलं शरीर ठेवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाचवी गोष्ट अशी आहे की आपल्या शरीराचं नेहमी हालचाल पाहिजे मित्रांनो. नेहमी व्यायाम पाहिजे, नेहमी जॉगिंग पाहिजे. जॉगिंग पण असं पाहिजे की हलकंसं तुमचं रनिंग पाहिजे मित्रांनो. जर तुमचं शरीर नेहमी जर हालचालमध्ये राहील, नेहमी जर वर्कआउटमध्ये राहील तर नक्कीच आपले जे स्नायू असतात ते नक्कीच चांगल्या पद्धतीने काम करतात. जेव्हा आपण वर्कआउट करत असतो त्यावेळी पॉझिटिव्हली विचार घेऊन आपण वर्कआउट केलं पाहिजे मित्रांनो. नेहमी जॉगिंग करणं, योगाला बसणे किंवा हलकंसं रनिंग करणे हे तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो सहावी गोष्ट अशी आहे की मित्रांनो हे शास्त्रीय दृष्टिकोनातून हे सिद्ध झालेलं आहे मित्रांनो की जसं तुमचं वय वाढेल तसं तुमच्या शरीरामध्ये आजार हे नष्ट होत जातात मित्रांनो किंवा आजार हे कमी होत जातात मित्रांनो. तर हे पॉझिटिव्हली आपल्यासाठी एक प्लस पॉईंट आहे मित्रांनो की शास्त्रीय दृष्टिकोनातून हे सिद्ध झालेलं आहे मित्रांनो. जसं तुमचं वय वाढेल तसं तसं तुमच्या शरीरामध्ये आजार हे कमी होत असतात मित्रांनो. तर हे पॉझिटिव्ह विचार घ्या तुमच्या मनामध्ये मित्रांनो. तर मित्रांनो सातवी गोष्ट अशी आहे की नेहमी आनंदी. ज्या वेळेला मित्रांनो नेहमी तुम्ही आनंदित राहाल, आनंद आणि आरोग्य याचं कुठेही कॉम्बिनेशन जमत नाही. ज्यावेळेला तुमच्या मनात तुम्ही आनंदित असतात त्यावेळेला तुमचं आरोग्य हे चांगलंच राहणार मित्रांनो. तुमच्याजवळ कोणताही आजार येणार नाही मित्रांनो. त्यामुळे आनंदित राहाल तितकं तुमच्याजवळ आजार कधीही येणार नाही मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आनंदी राहण्यासाठी तुम्ही कॉमेडी चित्रपट बघा किंवा तुम्हाला जे उत्साहित वाटणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी करत राहा किंवा एखादं पुस्तक चांगलं जनरल नॉलेज पुस्तक असू दे किंवा एक मोटिवेशन पुस्तक असू दे, motivation video बघा. त्या ज्या जसं तुम्ही motivation video बघत जाल तसं तसं तुम्हाला पण मनामध्ये तुमचा उत्साह येईल, आनंदित राहाल आणि असं होईल की मित्रांनो तुमचे आजार तुमच्या जवळ आसपासही कधी येणार नाही मित्रांनो. तर आठवी गोष्ट आणि शेवटची गोष्ट अशी आहे मित्रांनो की कधीही मी म्हातारा झालो आहे किंवा माझं वय झालं, मला हे काम जमत नाही असं कधीही निगेटिव्ह तुम्ही त्या ठिकाणी बोलू नका मित्रांनो. जर अशा पद्धतीने जर तुमच्या जीवनाचं घड्याळ जर तुम्ही सेट करचला, ज्यावेळी जीवनाचं घड्याळाचं गजर लावचला त्यावेळी मित्रांनो ऑटोमॅटिकली तुमचं आरोग्य हे 100 वर्ष निरोगी राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या ज्या काही गोष्टी सांगितल्या ह्या गोष्टी फॉलो करा आणि जर तुमचं जीवनाचं घड्याळ जर आत्ताच अजून तुम्हाला वेळ आहे मित्रांनो, आत्ताच तुमच्या जीवनाचं घड्याळ अशा पद्धतीने सेट करा, अशा पद्धतीने त्याचं जीवनाचं गजर लावा, आपल्या वयाचं गजर लावा मित्रांनो. त्या पद्धतीने ते जीवनामध्ये आपलं काम करतं आणि नक्कीच आपण 100 वर्ष निरोगी आयुष्य जगू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट करा, शेअर करा मित्रांनो. आणि जर माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.